नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस याला बाजार समितीतील कांदा वाका पण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज बघू शकता पाच ते सहा लाईन आवक आहे. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोजची येवला कांदा बाजार भाव दाखवत असतो. चला मग बघूया आज काय भाव येते. आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मुलकंद कांदा बियाणे यांचा प्रायोजक आहे, बघू शकता. चला मग बघू आज काय भाव येते.
मी यावर्षी मुलकनचं बियाणं वापरलेले आहे, तर त्याची साईज, कलर एकदम लाल लालबुंद दिसतो, चकाकी आणि टिकणारा आहे. मुळात म्हणजे टिकणारा, चाळीत टिकणारा कांदा या मुलकनचा. आणि आवरेज पण वाढलेले आहेत, मुळात म्हणजे आवरेज पण वाढलेले आहे. आणि मी फार समाधानी आहे मुलकनच्या बियाणामुळे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा पहिल्याच राहिला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, खादड माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
अठराशे पंधरा.
कुठला कांदा?
येसगाव.
येसगावचा माल अठराशे पंधरा गेलेला आहे. बघू शकता कांद्याची आपण क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, खादड माल आहे सगळा, डागे कांदे. काय भाव गेले काका?
सोळाशे तेवीस.
कुठले कांदे?
कोळंब.
कोळंबचा माल आहे, सोळाशे तेवीस रुपये गेला, बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सारखा माल आहे, कलरही चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
पंचवीसशे चौसष्ट.
अं, कुठला कांदा आहे काका?
नादी वैजापूर तालुका.
वैजापूर तालुक्यातला कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, अं, एक सारखा माल, सगळी पावती आहे, पंचवीसशे चौसष्ट रुपये. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. आपण क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची आणि कलरही चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
चोवीसशे एकर.
कुठला माल आहे काका?
नादी.
अं, हा पण वैजापूर तालुक्यातलाच कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता, हा पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये माल, थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
चोवीस सत्त्याण्णव.
कुठला माल आहे?
लिमगाव.
निमगाव मरचा माल आहे, चोवीसशे सत्त्याण्णव रुपये गेला, बघू शकता कांद्याची आपण क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकते, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पंचवीस.
कुठला कांदा?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे पंचवीस रुपये गेला, बघू शकता क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे आपण आणि काही गोल्टा माल आहे याच्यात मिक्स आहे. काय भाव गेला काका?
चोवीस पंच्याण्णव.
कुठला माल आहे?
हा, आडगाव.
आडगावचा कांदा आहे, चोवीसशे पंच्याण्णव रुपये गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे, काही गोल्टा मिक्स आहे आणि थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे एक.
कुठला माल आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा कांदा पंचवीसशे एक रुपये गेला, बघू शकता क्वालिटी.
पावसामुळे थोडं मार्केट डाऊन झालं.
पावसामुळे मार्केट थोडंसं डाऊन झालं, पण पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये माल आहे, काय गोल्टा मिक्स आहे, बघू शकता क्वालिटी, कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
हा पंचवीसशे एकतीस.
कुठला माल आहे?
आडगावचा माल आहे हा.
आडगावचा माल आहे, पंचवीसशे एकतीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज मध्ये माल आहे सगळा मोठ्या साईजचा. काय भाव गेला काका?
हा गेला सव्वीसशे वीस.
कुठला कांदा आहे? अंचलगावचा कांदा आहे, सव्वीसशे वीस रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे.
ही
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, हा पण एक साईज मध्ये हा कांदा पण आणि कलर चांगला आहे याला. काय भाव गेला काका?
पंचवीस एक.
कुठला कांदा?
आडगाव.
आडगावचा माल आहे, पंचवीसशे एकावन्न रुपये गेला आहे.
एक्कावन्न. आमची दौलतरावची गाव, दौलतरावची गाव एक.
ही पावती.
नाही झालंय आपल्या.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ शकता, एक सारखा माल आहे हा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? आडगावचा माल आहे, सव्वीसशे एकोणीस रुपये गेला. आपण क्वालिटी बघू शकता जवळ. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, काही गोल्टी मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, तोट्या पण आहे काही, बघू शकता. काय भाव गेला काका?
पंचवीसशे एक रुपये.
कुठला कांदा?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा कांदा आहे, पंचवीसशे एक रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा बुरकट माल आहे आणि लहान मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
चोवीसशे एकतीस.
कुठला कांदा?
मातुरठाण.
मातुलठाणचा माल आहे, चोवीसशे एकतीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
जर घ्या निंदे पाहिजे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा एक साईज मध्ये माल आहे, आपण मीडियम साईजचा, कलर चांगला आहे कांद्याला.
हे पावती
काय भाव गेला काका?
पंचवीसशे चौऱ्याऐंशी.
कुठला कांदा?
नाटेगाव शेतकरी.
नाटेगावचा माल आहे, पंचवीसशे चौऱ्याऐंशी रुपये गेला, बघू शकता.
आले बागायतदारी दाखव त्यांना.
पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे.
काय गेले?
काय भाव गेला बाया? ए काय भाव गेला?
हे काय बघा, पंचवीस पंधरा.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, पंचवीसशे पंधरा रुपये गेला, बघू शकता कांद्याची आपण क्वालिटी. ही पावती आहे. हा बघ सर, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर आहे एकच नंबर आहे आणि एक साईज मध्ये माल आहे सगळा मोठ्या साईजचा. काय भाव गेला बाया?
सव्वीस पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला बाया?
सव्वीस पस्तीस.
कुठला कांदा?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जलालचा माल आहे, सव्वीसशे पस्तीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही गोल्टा मिक्स आहे. काय भाव गेला बाबा?
पंचवीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे बाबा?
हा पिंपळगावचा आहे.
पिंपळगावचा कांदा आहे, बघ सर, पंचवीसशे चौदा रुपये गेला आहे. ही पावती आहे. हा बघ सर, एक साईज मध्ये माल आहे, काय क्वालिटी मिक्स आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
पुढच्या खाट्यात मागं पडा.
पिंपळगाव जालाचा माल आहे, सव्वीसशे पंचवीस रुपये गेला, बघू शकता.
पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, काही गोल्टा मिक्स आहे आणि मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे बावीस.
कुठला कांदा?
मातोलटा.
मातुलटांचा कांदा आहे, पंचवीसशे बावीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मिडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, पावडर मारल्यामुळे भुरकट दिसतोय. काय भाव गेला काका?
पंचवीसशे पन्नास.
कुठला कांदा?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे, पंचवीसशे पन्नास रुपये गेला, बघू शकता क्वालिटी जवळून. पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा आणि थोडासा फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे त्रेचाळीस.
कुठला कांदा?
येवल्याचं.
येवल्यातलाच कांदा आहे, पंचवीसशे त्रेचाळीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे, मिडियम साईज मध्ये माल आहे, काही गोल्टा मिक्स आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला बाया?
पंचवीसशे सदुसष्ट.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, पंचवीसशे सदुसष्ट रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, जरा एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा, काही गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेला काका?
सव्वीसशे चौतीस.
कुठला कांदा?
नारखेडा.
नारखेड्याचा कांदा सव्वीसशे चौतीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक सारखा साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडस फिकट कलर आहे पण एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
पंचवीस पंच्याऐंशी.
कुठला कांदा?
नारखेडा.
नारखेड्याचा कांदा आहे, पंचवीसशे पंच्याऐंशी रुपये गेला, बघू शकता. कांदे ट्रॉली पण भरून झाली. पावती आहे.
पोलीस स्टेशन
हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर आहे चांगला आहे कांद्याला आणि एक साईज मध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
पंचवीस बावन्न गेला.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, पंचवीसशे बावन्न रुपये गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक सारख्या साईज मध्ये आपण कांदा आणि मिडियम साईजचा माल आहे हा. सगळे एक सारखा कांदा आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला बाया?
सव्वीसशे चौतीस.
कुठला कांदा?
चिचोंडीचा.
चिचोंडीचाच माल आहे, आपण सव्वीसशे चौतीस रुपये गेलेला आहे, बघू शकता. पावती आहे.